आपल्यासोबत आहेत अपक्ष उमेदवार प्रमोद घरडे. नमस्कार अं, घरडे साहेब, आज घडीला आपल्या इथं विधानसभेची निवडणूक आहे. आपण अपक्ष म्हणून अं, निवडणुकीच्या रणांगणात आहात. आपल्या किंवा आपल्या कार्यकर्त्यांमध्ये अनेक राजकीय लोक येऊन त्यांना सांगतायत किंवा हा जो उमेदवार आहे हा अपक्ष आहे, हा मतदान घेणार आहे, याच्या मागे राहू नका आणि यांना बोलवण्याचं काहीतरी असे षडयंत्र सुरू असल्याचं काही लोकांनी सांगितलं आहे. तुमचं काय मत आहे याच्याबद्दल?
बघा, षडयंत्र तर करणारे विरोधक करणारच आहेत, परंतु आज मी जनतेचा उमेदवार आहो. ह्या जवान जवान मुलांची आशा हो, माझ्या बहिणींची आशा हो, माझ्या भावाची आशा हो. तर विषय असा आहे की यांनीच मला जनतेचा उमेदवार म्हणून उभं केलं. मला हा मागं मागं घ्यायला काही झालं होतं, परंतु मी मला हजारो फोन आले आणि त्यांनी सांगितलं मी आम्ही तुमच्या पाया पडतो, तुम्ही फॉर्म वापस नको घ्या, आमच्या जीवासाठी तुम्ही उभे राहा. आणि त्यांच्यावरच मी जनतेचा उमेदवार म्हणून उभा राहिलो. कोणत्याही पक्षापेक्षा जनता सर्वश्रेष्ठ असते आणि जनता जर मनात ठाणते त्यालाच ती निवडून देत असते. आज जनतेचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे आणि जनतेचा आशीर्वाद असल्यामुळे मला नक्कीच विजय मिळणार आहे. तरी पण विरोधक हे प्रयत्न करतीलच, कारण की त्यांनाही विजय प्राप्त करायचा आहे. परंतु अशा राजकीय व्यक्तींना मी विनंती करतो की आमच्या या उमरेड विधानसभेला एक वेळा तरी राजकारणापासून दूर करा, कारण की या राजकारणामुळे आमचे क्षेत्र खूप पाठीमागे राहिलेलं आहे. आज आमचे युवा बेरोजगार आहेत, आमचे कास्तकार बंधू, शेतकरी बंधू यांच्या रस्त्याला पान यांना पांधन रस्ते नाहीत, यांना सुविधा शेतामध्ये जायला नाहीत. अशा याच्यात मी सर्व माझ्या विरोधक राजकीय पक्षाच्या गाव पातळीवरील नेत्यांना विनंती करतो, माझ्या मित्रांनो, माझ्या बंधूंनो, आपण अशी चूक करू नका. आज सर्व जनतेच्या मनात माझ्याविषयी एक प्रेम आहे की हा व्यक्ती निवडून जर आला तर आमच्या क्षेत्रासाठी काहीतरी करेल, अशी त्यांची भावना आहे. त्या भावनेला तुम्ही ठेस पोहोचवू नका, कारण की येणाऱ्या काळात आपल्या पण निवडणुका आहेत, त्या निवडणुकीमध्ये माझ्यासारखा व्यक्ती तर तुमच्या विरोधात राहणार नाही. म्हणून अशा प्रकारचा चुकीचा अपप्रचार करू नका. प्रामाणिकपणे तुम्हाला तुमचे मुद्दे घेऊन जायचे आहेत आणि तुमचे मुद्दे घेऊन तुम्ही ती निवडणूक लढा. मी माझ्या मुद्द्याने निवडणूक लढतो, मी तुमच्या विरोधात कधी बोलणार नाही आणि बोललोही नाही. परंतु हात जोडून विनंती आहे, एक वेळा तरी या उमरेड विधानसभेला तुम्ही बक्षा आणि त्यांच्या जनतेच्या मनामध्ये जे आहे ते त्यांना करू द्या.
धन्यवाद सर.
धन्यवाद.